रस्त्याला भरपूर येऊन गेली.
बर
मग सांगितलं ठिकावर नारळ फुटले दोन तीन वेळा, काम नाही झालं, काय नाही काम, म्हणून तर असं झालंय बघा त्यांचं.
बर बर काय आता हे जिल्हा
आता दुसरी उठून उभारली तर आम्ही दोन खेपा टाकतो. मला आता तुम्ही दोन खेपा टाकून काय करता? इतक्या दिवस तुम्ही झोपला होता का? आणि पाटकुलमध्ये एक दिवस पुढारी नाही. काय कुठल्या जातीचा, धनगर असो, माळी असो, मराठा असो, मांग चांभार कुठला असू दे, एक पुढारी नाही गावात.
पेनुर जिल्हा परिषद गटात कसं वातावरण असेल?
एक नंबर चरणराज चौरे बॉस.
पेनुर जिल्हा परिषद गटामधून अ, वेगवेगळ्या ना नेत्यांची चर्चा ऐकायला की इच्छुक आहेत.
अहो कोण आता येत नाही ती वीस वेळ निघाले चर्चा. हा आता तुम्हाला जमा लागले काय बॉसने काम केल्यावर? हा बॉसनं दहा खेपा टाकल्या, तुम्ही येता का आता दोन खेपा टाकतो म्हणून?
भैया देशमुख आहेत,
कोण भैया देशमुख? त्यांना कोण ओळखतं? आमच्या गावातला भैया देशमुख आहे. हा हा आम्ही कोणाही नावं घेत नाही.
मानस बापू माने आहेत, रामदासभाऊ चौरे आहेत.
काय आम्ही कोणाही नावं घेत नाही. आम्हाला केले बॉसनं काम, त्यामुळे आम्ही बॉसला फक्त आम्ही मागे जाणार.
आणि ह्याच म्हणून नाही रस्त्याचं, ह्याच रस्त्यानं आम्हाला जी मेन अडचण होती तो तर रस्ता पूर्ण असा डांबरीसाठी गेला कॅनलचा.
ह्याच रस्त्याला म्हणून नाही, आमच्याकडे
पंचवीस ते तीस वर जर रखला होता जवळजवळ इशीपासून इथं नारळ फुटले, तर नुसतं नारळ फुटले, पाणी काही इथवर आलं नव्हतं रस्त्यावर, नारळ आलं नाही.
नाराज
आता मात्र पाणी का नाही बघा, पाक पूर्ण लाईव्ह दिसते आता समोर इथं. हे
अशी का कार्यकर्ते येऊन गेलेले आहेत.
निवडणुका जवळ आली म्हणून
निवडणुका आले तरी बी येत नाही, ती नाही आले तरी बी येत नाही,
अगोदर सुद्धा काम केलेले.
कारण त्यांच्याकडे यायचीच काय अपेक्षा नाही त्यांची.
भावना शाळेला
लहान मुलांना आम्हाला पेनूरच्या शिवावरून पाटकुलला सोडावं लागते शाळेला. इथून तर जाताच येत नाही, आमची मोटरसायकलही जाता येत नाही ह्या रस्त्याने. अशा अवस्था आहे. बॉसच्या माध्यमातून एक नंबरचं काम होतंय आणि चौकडचं त्यांनी केलेलं आहे काम, त्यामुळे आम्ही सगळेजण बॉसच्या पाठीशी उभे आहे.
दोन किलोमीटर आहे.
बरं, स्वखर्चातून केलाय चरण चौरे जिल्हा जिल्हा नियोजन.
हा नाही नाही जिल्हा परिषद निधीतून. हा
बरं. हे, अ, अ, कितीला किती मतदान आहे या- या रस्त्यावर?
ह्या रस्त्याला बघा मतदान सातशे आठशे मतदान आहे. होय होय.
याच्या आधी कोण आलताय रस्त्यावर?
मला वाटतं आतापर्यंत तीस वर्षात आम्हाला मतदानाला कधी यश आलं नाही.
हा.
त्यावेळेस चरण भाऊनं ज्यावेळेस आमदार निवडून आणलं त्यावेळेस आमच्या मताला यश आलं.
बर
काय पण आता ह्याच्या पुढे काय होणार? आता इलेक्शन चरण चौडे निवडून आला मी वर हात करतो, पण इथनं चरण चौडे आज निवडून आलाय, पुढच्या पाच वर्षात आमदार म्हणून झाला म्हणून सांगतो.
बर
एवढीच अपेक्षा आहे.
पहिल्यांदा आमदार आमदार पंचायत त्याला आणला
कामाचा विषयच घेऊन काम अख्खं न सांगता काम चालू आहे. हं, न सांगता बोलवलंय कोणाची बी काम असेल, माझं वैयक्तिक काम नाही, पण जे सांगेल त्याचं काम चालू आहे. त्याच्यामुळे जुन्या पुढाऱ्याचं सांगायचं नाही, त्याचं ऐकायचं बी नाही.
बरं. तुमचं पेनूर पाटकुल ते अपर तहसीलला अनगरला जोडलं होतं, बर
त्याच्यामुळेच गाव पेटलं सगळं, म्हणून सगळं चरणच्या मागे गेलं बोचा.
बरं, काय केलं ते नेमकं?
त्याने काय सगळं उठाव सगळं एकत्रित करून सगळं माघारी कॅन्सल केलं, पेनूर पाटकोल सगळं कॅन्सल केलं, त्याच्यामुळे हे झालं, चांगलं झालं.
बर
आणि आता कामाला सगळी धाडशी आहे, कुठं काय कामाचं ठिकाण नाही. आता कोण बी येते टाकतो मग ते टाकू टाकते बी, त्यात काय अडचण नाही, पण ऐंशी टक्के मतदान पूर्ण होणार.
तालुक्यातली तरुण पिढी सर्व.
तरुण पिढी सगळी सरस पुन्हा दबावाखाली जात नाही काय.
जिल्हा परिषद निवडणूक
निवडणुकीत बरोबर शंभर ऐंशी टक्के मतदान तर पाटकुलचं बघा चरणराव बॉसच्या मागे.
बर.
माझ्या अंदाजाने मी बघितलं तर वीस पंचवीस तर झालेलं आहेत.
बर.
आणि सगळ्यात ह्याच्यापेक्षा बी चांगलं कुठल्याही शेतकऱ्याला डीपी साठी गेला एका दिवसात डीपी.
अहो रस्ताच राहिला नाही गावात, आता बऱ्यापैकी रस्त्याचे काम पूर्ण झालेले आहे.
बर.
ही शेतकऱ्याची भावना जाणून घेणार एकमेव शेती. आम्ही पण एक त्या ज्या दिवशी आमचा डीपी जळला होता असं काय पुढे होतं गावात त्यांच्याकडे गेलो, बघू सांगतो, ते साहेब ओळख पण देत नाही. त्या दिवशी मी डीपी आणलेला आहे.
कोणत्या पटाकडे गेलता आज?
मोहोळ तालुक्यात दोन पुढे आहेत सध्या. बघ एखादा भाजपमध्ये गेला असेल, त्याच्या पाठीमागे कोणतरी जातेली, त्याची नाव कशी घ्यायची?
तालुका जाईल का भाजप त्यांच्या पाठीमागे?
तालुका कसा जाईल का तालुक्याला काय हे केलेलं आहे
अवस्था ह्या रस्त्याची जवळजवळ वीस ते पंचवीस वर्षापासून अशी रखडलेली आहे. एक शंभर दोनशे फूट काम करायचं आणि बाकीचं राहिलेलं काम सोडून द्यायचं, नुसतं काम फोटो पुरतं दाखवायचं आणि राहिलेला रस्ता सोडून द्यायचा, अशा पद्धतीची आतापर्यंत कामं झाली ती. आणि आता जी काम होणार आहे ते शंभर टक्के पूर्ण होणार काम, कारण हे बॉस असे आहेत आतापर्यंत कुठंच कामं केली नाही ती. अशी पाटकुलमध्ये पण कामं केली, पेनूरमध्ये तर केलीत केली, पण पाटकुलमध्ये अति इतक्या जोमान कामं चालू आहे ती की त्यांच्यासारखा धाडसी निर्णय कुणी कामाचा घेतला नाही कुठल्या. झपाट्यानं काम चालू आहेत सध्या.
बर, ह्या रोड.
ह्या रोडला जवळजवळ सातशे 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 वस्ती आहेत की.
बर, पावसाळ्यात काय लहान मुलांना?
होय, पूर्ण आमचं पाटकुलचे गट जे आहे ते पूर्ण बॉसच्या भाग आहे, पाटकुलचं पूर्ण बहुमत आहे. आता कोण येतेली जातेली, बॉसनं कामाचा धडाका चालू केल्यापासून जी बाकी पुढारी बी यायला लागली. आता चालू आहे एक खेप द्यायची ह्याला, त्याला एक खेप द्यायची, पण पूर्ण काम कुठलं केलेलं नाही.
या भागात
सत्ता नसतानाही आज काम करतेत बॉस, कुठलीही सत्ता नाही काय नाही, तरी कामाचा झपाटा पूर्ण चालू आहे सध्या. झपाट्यानं काम होते न सांगता ह्या रस्त्याला आज कुठलीही शेतकरी गेला नसताना मनानं स्वखर्चाने त्यांनी येऊन करून द्यायला लागलेत आज सध्या. नियोजन कुठल्या फंडात असेल, जिल्हा नियोजन फंडातून.
तरी त्यांच्या दूर करण्यात एक नंबराचे नेते आहेत ती.
हा हा आले.
त्याचं बरे इथून जरी फोन केला तरी एक वीस ते पंचवीस मिनिटं अर्ध्या तासात तुमच्यापाशी हजर राहणार. मग कुठलीही असू दे ती
शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवतात.
शेतकऱ्याच्या कुठल्याही अडचणी असू द्या, कुठलीही, मग भले इथली असू द्या, पाटकुलची असू द्या, मोहोळची असू द्या, सोलापूरची असू द्या, अशी काही शेतकरी अडचण मुंबईपर्यंत नसती. सोलापूर.
आमच्या गावात म्हणजे पुढारीच नाही महत्वाचं मध्ये, म्हणजे एक बी पुढारी नाही. कुठला पुढारी आहे ते नाव सांगू. काय. आता कामं चालू केली, आता दुसरी यायला लागली, दोन खेपा टाकतो, चार खेपा टाकतो. त्याशी बॉस आलं मळ्यात परवा अकरा वाजता आलं, फोन केल्यावर आम्ही अशी अशी आमच्या समस्या आहे. बॉस म्हणलं सॉल्व करून देतो.
पंचेचाळीस पट्टा ते पाटकुल किती अंतर आहे?
साडेपाच किलोमीटर
बर, पूर्ण रस्ता केलाय.
पूर्ण रस्ता केला पूर्ण. आम्ही गुडघेवड्या चिखलान जात होतो. आता तर एक गावातल्या पुढाऱ्यांनी खेप टाकली नाही.
तर काय अडचणी काय येत होत्या?
हम्म?
अडचणी काय येत?
अडचणी म्हणजे आम्हाला गुडघेवड्या चिखलात.